नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण दिवाळी विशेष खारे खमंग खुसखुशीत शंकरपाळे बनवलेले आहे. त्यासाठी आपण इथे 4 ते 5 वाट्या मैदा घेतलेला आहे आणि तो मैदा आपल्याला आता परातीमध्ये छान थोडा पसरवून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपण तेलाचे कडकडीत मोहन घालणार आहे. मोहन घातल्यानंतर ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपण बघू शकतो की तो हाताने छान स्मॅश करून घेतला की आपल्याला समजेल की अशा पद्धतीने आपल्या मुठीत बसेल असा घट्ट मैदा तयार झाला की समजायचं की आपण यामध्ये एवढ्या प्रमाणात आपल्याला मोहन लागेल. आता आपण त्यामध्ये अजवाईन आणि जिरे बारीक करून घालणार आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. हळद ही ऑप्शनल आहे आणि धनिया पावडर घालायची आहे चवीसाठी आणि थोडे मीठ घालायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे सगळे कोरडे छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला हे थंड पाण्यानेच भिजवून घ्यायचे आहे. गरम किंवा कोमट पाण्याचा वापर नाही केला तरीही आपले शंकरपाळे हे अतिशय खमंग खुसखुशीत तयार होईल. अशा पद्धतीने आपल्याला गोळा बांधून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याची आपल्याला लाटी करून पोळपाटावरती आपल्याला जमे तोवर आपण त्याची पातळ अशी पोळी लाटून घेणार आहे. तुम्हाला जेवढी पातळ पोळी लाटता येईल तेवढी पातळ आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आणि पातळ लाटल्यामुळे कसं शंकरपाळे अतिशय हे खुसखुशीत आणि खमंग असे तयार होईल. तुम्ही जर पोळी जाड ठेवली तर ही पोळी शंकरपाळे खुसखुशीत होऊ देणार नाही. त्यासाठी पोळी पातळ लाटून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आता आपण बाजूचा जो भाग आहे तो बाजूला काढून घेऊया आणि बाकीच्या याच्यामध्ये आपण आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात आपण त्या आकाराचे शंकरपाळे तयार करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहे आणि अशा आकारामध्ये मी बनवून घेतलेले आहे. आता आपण हे तेल तापत ठेवलेलं होतं मी बाजूला, त्यामध्ये आता हे तळून घेणार आहे. मंद आचेवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे.
स्लो फ्लेमवरती अतिशय चांगल्या प्रमाणात तळले जातात आणि खुसखुशीतपणा पण चांगल्या पद्धतीने येतो. आता आपल्याला अशा पद्धतीने सगळे शंकरपाळे तळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने बघा, आपण सगळे शंकरपाळे तयार केलेले आहे. अतिशय खुसखुशीत असे तयार झालेले आहे. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व माझ्या पुढील रेसिपीसाठी तयार रहा. धन्यवाद.